Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संविधान सन्मान मेळावा दोन सप्टेंबर रोजी अहमदनगर शहरात होणार. आमदार संग्राम जगताप यांची पत्रकार परिषदेत माहिती. संविधान सन्मान महामेळावा संदर्भात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आमदार संग्राम जगताप म्हणाले, दोन सप्टेंबरला अहमदनगर शहरातील सहकार सभागृह येथे संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये देशाचे नेते रामदास आठवले आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आदींसह विविध मान्यवर उपस्थित राहणार असून आंबेडकरी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. तर नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी इंडिया आघाडीने एन डी ए सरकार संविधान बदलणार असा अपप्रचार केला व तो केवळ जनतेची दिशाभूल करणारा स्टंट होता. त्यामुळे संविधानाच्या सन्मानार्थ नगर शहरात जिल्हाव्यापी संविधान सन्मान मेळाव्याचे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर शहरातील सहकार सभागृह या ठिकाणी दुपारी चार वाजता आयोजित केले असल्याची माहिती मेळाव्याचे स्वागताध्यक्ष सुरेश भाऊ बनसोडे तसेच निमंत्रक सुमेध गायकवाड आणि अजय साळवे, किरण दाभाडे यांनी दिली.
दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता सहकार सभागृह या ठिकाणी संविधान सन्मान महामेळाव्याचं आयोजन या नगर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याच्याकरता आपल्या महाराष्ट्रातील एक अत्यंत एक वेगळं व्यक्तिमत्व की ज्यांनी दिल्लीमध्ये सातत्याने मंत्रिपदाची जबाबदारी ही सांभाळली आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी देश देश पातळीवर करण्याची संधी ज्यांना मिळाली असे सन्मान्य आठवले साहेब यांचा तिसऱ्यांदा या मंत्रिपदी या ठिकाणी ते विराजमान झालेले आहेत. म्हणून त्यांचा एक वेगळा नागरी सत्काराचा कार्यक्रम आणि त्याचप्रकारे एक संविधान सन्मान मेळावा म्हणून या ठिकाणी तो आयोजित केला गेलेला आहे. त्याच्यामध्ये विशेषतः ह्या सर्वाकरता पुढाकार घेणारे सन्मान्य अजयजी साळवे साहेब असतील, सुमितजी गायकवाड साहेब असतील, सन्मान्य सुरेश भाऊ बनसोडे साहेब असतील किंवा त्याचप्रकारे सन्मान्य किरणजी दाभाडे सर असतील, हे त्यांच्याबरोबर अनेक सर्व त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून ह्या संविधान सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने आठवले साहेबांबरोबर सन्मान्य जोगेंद्रजी कवाडे सर असतील, त्याचप्रकारे जयदीपभाई कवाडे असतील, राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी मगरे साहेब असतील, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे असतील, असे अनेक मान्यवर या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत. तर नगरवासियांना देखील आम्ही विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण खरं तर संविधान सन्मान मेळाव्याकरता आपण आयोजित उपस्थित राहावं आणि या माध्यमातून देशाचे नेते सन्मान्य आठवले साहेब असतील, कवाडे सर असतील, असे अनेक मान्यवर आपल्याला संबोधित करणार आहेत. आणि ह्या मेळाव्याच्या निमित्तानं अनेक अजून ह्या पक्षांचे खरं तर संपर्क प्रमुख असतील, याच्यामध्ये प्रामुख्याने असणारे श्रीकांतजी भालेराव असतील, विजयजी वाकचौरे असतील, प्राध्यापक जयंतजी गायकवाड साहेब असतील, सुनील साळवे साहेब, त्याचप्रमाणे नितीनजी कसबेकर, संपतराव भारूड, राजाभाऊ कापसे, सुरेंद्रजी थोरात, गौतमताई गौतमीताई भिंगारदिवे, विजयराव भांबळ साहेब असतील, दीपकराव गायकवाड, जीवेजी भिंगारदिवे, नगरसेवक राहुलजी कांबळे, जयताई गायकवाड, भीमा बागुल, विनोदजी भिंगारदिवे, महेशजी भोसले असे अनेक वेगवेगळे पक्षांचे संघटनेचे प्रतिनिधी यांच्या सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर आपण सर्वांनी नगरकरांनी खरं तर या हे जी देशाच्या पातळीवर काम करणारे मान्यवर आहेत त्यांचं मनोगत ऐकण्याकरता किंवा त्यांचा आज ह्या मंत्रिमंडळामध्ये, देशाच्या मंत्रिमंडळामध्ये सहभाग झालेला आहे, अशी लोकं आपल्या नगरच्या भूमीमध्ये येत असताना त्यांचा सन्मान आपण केला गेला पाहिजे. ह्याच्याकरता आपण सर्वांनी उपस्थित राहावं. दोन सप्टेंबर सायंकाळी चार वाजता.
जो संविधान सन्मान महामेळावा नगर शहरात दोन सप्टेंबर चार वाजता सहकार सभागृह येथे आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी आपले देशाचे नेते केंद्रीय मंत्री आठवले साहेब, जोगेंद्र कवाडे सर व सर्व मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर त्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपले शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहणार आहेत. तर मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
सप्टेंबरला संविधान सन्मान मेळाव्याचं आयोजन या नगर शहरामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांचा नागरी सत्कार या ठिकाणी का करण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणेचं नियोजन आमचे सुनील बनसोडे असतील, सुमेध गायकवाड असतील, किरण दाभाडे असतील, नितीन कोसबीकर असतील, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी यासाठी आटोकाट पंधरा वीस दिवसापासून प्रयत्न चालू आहे आणि सर्व नगरकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे आठवले साहेबांच्या हस्ते विविध कार्यक्रमाचं आयोजन या शहरामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे क्रांती चौकामध्ये संविधान निर्माता या स्तूपाची निर्मितीचं भूमिपूजन त्या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या अध्यक्षतेखाली व केंद्रीय रामदासजी आठवले यांच्या शुभ हस्ते त्याचं भूमी भूमिपूजन आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या कार्यक्रमाला जोगेंद्रजी कावडे, त्याचप्रमाणे डी जयदीप कावडे, श्रीकांत भालेराव, विजय वाघचौरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरोदे आदी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि हा मेळावा सर्व आंबेडकर वासियांनी आणि सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यावं आणि यांचे विचार ऐकावे असं आवाहन संयोजन समितीच्या वतीने करतो आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.